या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त शहर मध्य विधानसभा मतदारसंघात रन फॉर युनिटी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ क्षेत्रात रन फॉर युनिटीच्या उपक्रमाचे आयोजन आमदार देवेंद्र कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या उपक्रमाची सुरुवात भाजपा सोलापूर शहर कार्यालय येथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेस शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येऊन भाजपा कार्यालयातून एकता दौडला सुरुवात झाली. सिद्धार्थ चौक, जामुनी मोची चौक, मौलाली चौक, जगदंबा चौक, सात रस्ता चौकातील महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून राष्ट्रगीताने समारोप करण्यात आला. यावेळी शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी बोलताना या एकता दौडचा उद्देश एकता आणि परस्पर बंधुत्वाचा संदेश देणे तसेच तरुणांना मादक पदार्थांपासून दूर राहून निरोगी भारताच्या संकल्पतेचा संदेश असल्याचं सांगितलं. या रन फॉर युनिटीमध्ये माजी महापौर श्रीकांचना यन्नम, देवेंद्र भंडारे, अंबादास बिंगी, विजया वड्डेपल्ली, संजय साळुंके, सुधा अळ्ळीमोरे, रंजिता चाकोते, विजय कुलथे, नागेश सरगम, अक्षय अंजिखाने, नागेश खरात, बिजू प्रधाने, सुरेश पाटील यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व शहरातील नागरिकांची उत्स्फूर्त उपस्थिती होती.